चुकून ऑफिसमध्ये लेडीज वॉशरूममध्ये गेलो आणि तिथे मी असे काही बघितले की मॅनेजर मॅडम तिथे वेगळंच काही. नंतर ते बघून मॅडमने मला तर माझं तर नशीबच उघडलं होतं. आता तर मॅनेजर मॅडम मला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी नवीनच एका ऑफिसमध्ये कामाला लागलो होतो. तिथली मॅनेजर मॅडम तर दिसायला जणू अप्सराच. सर्व ऑफिसमधले तिच्यावर तर जीव ओवाळून टाकायला तयार होते. पण तिचा स्वभाव खूप कडक होता, त्यामुळे तिला बोलायला सर्व घाबरत असे. मी तिथे नवीनच कामाला लागलो होतो. मी तर मॅनेजर मॅडमसोबत बिनधास्तपणे बोलायचो. एक दिवस मी चुकून लेडीज वॉशरूममध्ये गेलो आणि मी तिथे मॅडमला असं बघितले की मॅडम मला म्हणाली, कोणालाही काही सांगू नकोस. मी मॅडमला म्हणालो, माझा काय फायदा? मॅडमने तर मला आता काय काय माझं तर नशीबच उघडलं. मित्रांनो, मी सागर. माझं शिक्षण फक्त 12वीपर्यंतचे. नंतर मी समोर शिकलोच नाही, कारण घरी तर माझ्याशिवाय कमवणारं कोणी नव्हतं. मग मी एका किराणा दुकानावर कामाला राहिलो होतो. जवळपास 2 वर्ष मी किराणा दुकानावर काम केले. तिथे पगार खूप कमी होता. मी आता दुसरीकडे काम शोधत होतो. मला माझ्या एका जवळच्या मित्राने सांगितले की एका ऑफिस आहे, तिथे तुला काम भेटेल. ऑफिस म्हटल्यावर मी त्याला म्हणालो, माझं एवढं काही शिक्षण झालं नाही, मी फक्त 12वी पास आहे, मला घेईल का ऑफिसमध्ये? मित्र म्हणाला, चालेल त्यांना 12वी पास पण. मग मी तिथे गेलो. तिथल्या मॅडमला बघून तर मी अचंबित झालो, कारण एवढी सुंदर बाई मी तर पहिल्यांदा बघत होतो. मला तर अगोदर वाटले की ती मालकीनच आहे, कारण ती खूप सुंदर दिसत होती, जणू ती एखादी अप्सराच.
त्या मॅडमचे नाव पण खूप सुंदर होते, मोहिनी. कोणी पण त्यांच्यावर मोहित होऊन जात असे. मी तर झालोच होतो. मला तिथे लगेच काम लागले. मला तर ऑफिसमधले सर्व सांगायचे की मॅनेजर मॅडम खूप कडक आहेत. पण मला तर तसं काही वाटत नव्हते. मी तर म्हणायचो की एवढी सुंदर मॅडम स्वभावाने कडक नाही असू शकत. पण बाकी सर्व मोहिनी मॅडमला बोलायला घाबरत असे. त्यांच्यावर तर सर्व जीव ओवाळून टाकायला तयार होते. पण सर्वच मॅडमला घाबरत असे. मी तर नेहमी मॅडमला एकदम बिनधास्तपणे बोलायचो आणि मोहिनी मॅडमला पण माझं बोलणं आवडत असे. त्या माझ्यासोबत बोलत असताना नेहमी स्माईल करत. मोहिनी मॅडम मला म्हणाली, तू खूपच छान बोलतोय. बाकी ऑफिसमधले माझ्यासोबत असं बोलत नाही. का नाही बोलत काय माहीत, पण तू बोलत जा असंच नेहमी. मी तर नेहमीच मॅडमला असंच बोलायचो. माझं जणू मनच आलं होतं मॅडमवर. पण मी विचार करायचो, मोहिनी मॅडम मॅनेजर आहे आणि मी तर एक साधा काम करणारा, मग असं कसं होईल? आणि मी तर तसं काही बोलू पण शकत नव्हतो. मला तिथे कामाला लागून आता 10-15 दिवस झाले होते. पण मला असं वाटायचं की मोहिनी मॅडम सोबत तर मी खूप दिवसापासून बोलतो. एवढं बिनधास्तपणे मी मॅडमला बोलायचो. अगोदर मॅडम स्वभावाने खूप कडक होत्या. पण हळूहळू त्यांचा स्वभाव बदलत होता. तरी पण ऑफिसमध्ये अजून मॅडमला बोलायला घाबरत होते. त्यामुळे मॅडम पण जास्त कोणासोबत बोलत नव्हती. एक दिवस जेवणानंतर मी जरा घाईत लेडीज वॉशरूममध्ये गेलो होतो. त्यावेळी तर कोणीही वॉशरूममध्ये जात नव्हते, कारण सर्व आपापल्या कामात होते. मी जसा वॉशरूममध्ये गेलो तर मला समोर मोहिनी मॅडम दिसली. मी मॅडमकडे बघितले आणि बघून तर मी मॅडम असं काही मी तर कधी विचार पण केला नव्हता. मला बघून मॅडम गडबडीमध्ये बाहेर आली आणि नंतर मला कॅबिनमध्ये एकट्यालाच बोलावले. मी मॅडमच्या कॅबिनमध्ये गेलो.
मॅडम तर माझ्या नजरेला नजर मिळवायला लाजत होत्या. त्यांनी मला विचारले की तू लेडीज वॉशरूममध्ये कसा काय गेला? मी म्हणालो की घाईत मला समजलेच नाही. मॅडम म्हणाली, बरं ठीक आहे, पण तू जे काही तिथे बघितले ते कोणालाही कळू देऊ नको. तुला काही पण गरज पडल्यास मला सांगत जा. मी मॅडमला म्हणालो, माझा काय फायदा मग त्यात? मी तर संधीचा फायदाच घेत होतो, कारण मी तर मॅडमची अशी चोरी पकडली होती त्या प्रकारची की मॅडम मला तर कोणतीही संधी देणार हे निश्चित होतं. त्यामुळे मी तर मॅडमला तसं विचारून टाकलं आणि मॅडमने पण मला लगेच होकार दिला. माझं जणू नशीबच उघडलं होतं. आणि नंतर लगेच मी मॅडमच्या घरी गेलो. घरी तर कोणी नव्हतं. मग मी आणि मोहिनी मॅडम, मी तर कधी असा स्वप्नात पण विचार केला नव्हता की असं काही घडेल, पण ते सर्व काही होत होतं. आणि मी तर एवढा खुश होतो की मला जणू काहीतरी, माझ्या तर खुशीचा ठिकाणा नव्हता. अप्सरासारखी दिसणारी मोहिनी मॅडम तर आता मला, मी कधी पण मॅडमच्या घरी जात होतो आणि मॅडम पण मला त्यांच्या घरी कोणी नसलं आणि ऑफिसला सुट्टी असली की मला त्या घरी बोलवत असे. मित्रांनो, ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.